रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 77वा. भक्तावीण देवा कैचे रूप घडे सेवा, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा. देवावीण भक्ता कोण देते निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेहजाळ. भक्ता वाचून देवाला साकारपणा कसा प्राप्त होईल आणि साकार देवा वाचून भक्तांना त्याची सेवा तरी कशी करता येईल? म्हणून देवाने साकार होऊन व भक्तांनी सेवा करून परस्परांनी परस्परांना भूषविले. जसे सोने आणि हिरा एकत्र आली असता परस्परांना भूषवितात, त्याप्रमाणे देव आणि भक्त परस्परांना भूषवितात. देवा वाचून भक्तांना भक्तीतील निष्काम प्रेम किंवा मोक्षातील निष्काम अवस्था कोण देणार आहे? तुकाराम महाराज म्हणतात, आई आणि मूल यांच्यात जसा प्रेमसंबंध असतो त्याप्रमाणे देव भक्तांमध्ये परस्पर प्रेमसंबंध असतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.